नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये मी सगळ्या शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे आज आपण सगळ्यांनी खरीप हंगाम येत आहे आणि या खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीन या पिकाची लागवड करणार आहात. मित्रांनो, बीज निवड करताना <clears throat> कोणते महत्त्वाचे वाण निवडायचे याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर चला तर बघूयात आजच्या महत्त्वाच्या पाच महत्त्वाचे वाणाचे वैशिष्ट्य. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा बीज निवड करताना आपण ती का करतो, तर बीज निवड करताना आपण पारंपरिक पद्धतीने सोडून जे शास्त्रज्ञांनी विद्यापीठानं रिकमेंड केलेले आहेत अशा बियाची वापर आपण आपल्या पिकां लागवडील करा करायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर बियाण्याची उगवण क्षमता त्या चांगली पद्धतीची तयार झालेली असते, बीजाचे संस्कार त्याच्यामध्ये चांगले केलेले असतात. या बीजांमध्ये शोध करताना त्याची कीड रोगप्रतिकारक क्षमता चांगली बळकट असते, ताकदवान असतात. अनेक लहरी वातावरणांना ही बियाणं सक्षम ठरतात, म्हणून आपल्याला अशी चांगली बियाणं निवड करायची असतात, जी कोणा जी पण आपण बियाणं पारंपरिक पद्धतीने करतो त्याच्या व्यतिरिक्त. मित्रांनो, पहिलं जे बियाणं आहे ते फुले किमया. मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगेन, फुले किमयाचा कालावधी जर तुम्ही बघितला तर नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. याचा फुलाचा रंग जो आहे तो पांढरा प्रकारचा असतो, गोलाकार याची पानं असतात. हेक्टरी उत्पादन क्षमता याची तेवीस ते पंचवीस क्विंटल आहे. त्यानंतर दुसरा जो आहे तो फुले संगम आहे. या पिकाचा जर तुम्ही बघितलं तर कालावधी पंच्याण्णव ते सत्त्याण्णव दिवसाचा आहे. याचा जांभळ्या रंगाची फुलं येतात त्याला. याच्यामध्ये तेलाचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, अठरा पॉईंट बेचाळीस टक्के याच्यामध्ये तेलाचं प्रमाण आहे. प्रथिनांचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर अडतीस पॉईंट चौदा टक्के प्रमाण याच्यामध्ये आहे. चमकदार आणि पिवळा दाणा याचा आहे. हेक्टरी उत्पादन क्षमता जर बघितली आपण तर पंचवीस ते वीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन याचं सरासरी निघू शकतं. तर हा सुद्धा एक चांगला वाण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी एक चांगला वाण मी तुम्हाला सांगतो, जे एस पंच्याण्णव साठ हा जो वाण आहे त्याचा कालावधी ब्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दिवसाचा आहे. कमी दिवसामध्ये हा उत्पादन शेतकऱ्यांना उपलब्ध होतो. हेक्टरी उत्पादन क्षमता याची अठरा ते वीस क्विंटलपर्यंत आहे. हा लवकर तयार होणारा वाण आहे. याचा दा जो दाणा आहे तो जाड आहे. याचा चारा दाण्याचा शेंगाचे प्रमाण पंचवीस ते वीस ते पंचवीसपर्यंत असते. त्याच्यानंतर दुसरा वाण आहे डी एस दोनशे अठ्ठावीस फुले कल्याणी. हा जो वाण आहे तो वाण पिकाच्या कालावधी शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. याचा सगळ्यात जास्त कालावधी आहे. हा मध्यम आकाराचा दाणा भरतो. शंभर दाण्याचे वजन याचे दहा ते बारा ग्रॅम असते आणि हेक्टरी उत्पादन याचे बावीस ते चोवीस क्विंटल येते. एकदम चांगल्या पद्धतीचा वाण आहे हा <clears throat> फुले कल्याणी. त्याच्यानंतर जे एस त्र्याण्णव झिरो पाच हा जो वाण जर आपण लागवड केली त्याचा पिकाचा कालावधी पंच्याण्णव दिवसाचा आहे. याला न पडणारे शेंगा येतात, याच्या शेंगा लवकर फुटत नाहीत. हे हेक्टरी उत्पादन क्षमता याची वीस ते पंचवीस क्विंटल आहे. आणि त्याच्यानंतरचा दुसरा एक मी वाण आपल्याला सांगतो, एम यू एस सहाशे बारा. हा जो वाण जर आपण घेतला याचासुद्धा शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे कालावधी आहे. याचं हेक्टरी उत्पादन वीस ते पंचवीस क्विंटल येतं. याची झाडाची उंची जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर राहते, म्हणजे मोठी उंची राहते. याच्या शंभर दाण्याचे वजन अकरा ते तेरा ग्रॅमचे भरते. याच्यामध्ये तेलाचं प्रमाणसुद्धा सगळ्यात जास्त आहे, वीस ते एकोणपन्नास टक्के तेलाचं प्रमाण याच्यामध्ये आहे. प्रथिनांचं प्रमाण याच्यामध्ये एक्केचाळीस टक्के आहे. आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा वाण M S M A C S बारा एक्क्याऐंशी, याचा कालावधी पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसाचा आहे. याचं हेक्टरी उत्पादन तेवीस ते चोवीस क्विंटल आहे. याची झाडाची उंची मध्यम राहते, फुलाचा रंग याचा जांभळा आहे आणि याचा जो दाणा आहे तो थोडासा पिवळदार येतो आणि चमकदार दाणा येतो. अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीन बियाण्याची यावर्षी लागवड करा आणि ही लागवड करून आपल्या शेतामध्ये उत्पादन वाढवा. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो.